नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय की कोणत्या प्रकारचे पुस्तकं जे आहेत खास करून विद्यार्थ्यांनी वाचले तर त्यांच्यासाठी ते बेटर राहील. या मालिकेतलं पहिलं पुस्तक आहे छत्रपती शिवराय समजून घेताना. या पुस्तकाचे लेखक आहेत श्री शिरीष मोरे. तुकाराम महाराजांचे हे वंशज आहेत आणि यांनी शिवचरित्राचा मतितार्थ या पुस्तकाच्या माध्यमातून सांगितलं आहे. अतिशय छोटं सोपं असं हे पुस्तक आहे आणि यामध्ये वेगवेगळे संदर्भ वापरलेत आणि शिवचरित्राचा जो गाभा आहे, जो मर्म आहे, ते यांनी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. दुसरं पुस्तक आहे जोसेफ मॅझिनी. जोसेफ मॅझिनी हा इटलीचा क्रांतिकारक होता. हे मूळ इटालियन पुस्तक होतं, ते सावरकरांनी ट्रान्सलेट केलंय. त्या काळामध्ये हे फार युजफुल ठरायचं की जर का आपल्याकडे हत्यार नसतील, शस्त्रास्त्र नसतील आणि शत्रू समजा मोठ्या संख्येने आपल्या घरात वगैरे घुसतोय, तर अशा वेळेस घरगुती सामान कसं वापरायचं, मग उकळतं तेल असेल, गरम पाणी असेल, याचा योग्य वापर कसा करायचा, तिखट मीठ वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टीपासून त्या जोसेफ मॅझिनीचा प्रवास सुरू झाला आणि पुढे चालून त्यांनी मोठी सेना, शस्त्रास्त्र वगैरे जमवून इटली हा पूर्ण देश स्वतंत्र करून सोडला. तर हा एक अतिशय रोमहर्षक अशा प्रकारचा प्रवास यामध्ये सांगितलेला आहे. तुम्हाला जर का अशा टाईपचे थ्रिलर्स वाचायला मजा येत असेल तर Joseph Mazzini is the one for you. तिसरं पुस्तक आहे प्रज्वलित मने, the ignited minds. या पुस्तकाचे लेखक आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam आहेत. खास करून तुम्ही जर का टेक्निकल एज्युकेशन घेत असाल किंवा तुम्हाला स्टार्टअप, बिझनेस या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल किंवा तुम्ही एक प्लेन नॅशनलिस्ट जरी असाल तरी सुद्धा एका देशाचं धोरण कशा प्रकारचं असायला पाहिजे, युनिव्हर्सिटीजनी कसं काम करायला पाहिजे, या सगळ्याचा एक प्रकारचा रोडमॅप या पुस्तकामध्ये अब्दुल कलामांनी दिलाय. हे पुस्तक सगळ्यांनीच नक्की वाचलं पाहिजे, सगळ्या एज ग्रुपच्या लोकांनी. यामध्ये भारताच्या प्रगतीचा एक प्रकारचा रोडमॅप आपल्याला कळतो आणि त्यासाठी एक इंडिव्हिज्युअल पर्सन म्हणून आपण काय कॉन्ट्रीब्युट करू शकतो हे सुद्धा आपल्याला त्यातून लक्षात येतं. हे पुस्तक मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये प्रसिद्ध आहे. इंग्रजी व्हर्जनचं नाव आहे इग्नायटेड माइंड्स आणि मराठी व्हर्जनचं नाव आहे प्रज्वलित मने. हे जगाला पोखरणारी डावी वाळवी या पुस्तकाचे लेखक आहेत अभिजित जोग. रिसेंटली हे पुस्तक पब्लिश झालंय आणि लेफ्टिस्ट आयडिओलॉजीचा भारतावर, जगावर कशा प्रकारचा परिणाम झालाय, त्यातून कशी हिंसा झाली आहे, ही आयडिया ज्या प्रकारची आधी वाटली होती त्या प्रकारची न राहता मुळात ह्या आयडियाचं स्वरूप कसं आलंय, थोडक्यात डाव्या विचारसरणीची कंप्लीट पोलखोल या पुस्तकामधून केली आहे. हा विषय बऱ्याच लोकांसाठी नवीन असेल, खास करून विद्यार्थ्यांना या आगामी संकटापासून जर का वाचायचं असेल तर त्यांनी जगाला पोखरणारी डावी वाळवी हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे. पुढचं पुस्तक आहे किमयागार. या पुस्तकाचे लेखक आहेत श्री अच्युत गोडबोले. अच्युत गोडबोले हे एक IITian आहेत आणि वेगवेगळ्या विषयांवर त्यांचा संशोधनाचा अनुभव आहे. या पुस्तकात त्यांनी सायंटिस्ट जे होते, वैज्ञानिक जे होते वेगवेगळे भारतातील, जगभरातील, त्यांच्या जीवनाच्या वेगळ्या पैलूवर एक प्रकाश टाकलाय. म्हणजे फॉर एक्झाम्पल आयझॅक न्यूटन आहे, तर आपल्याला हे माहिती असतं की त्याने कोणकोणते शोध लावले वगैरे, पण तो 2 वेळा खासदार झाला होता किंवा त्याला स्वतःचे एक्सपेरिमेंट लपवून ठेवायची हौस होती. तो खूप सारं संशोधन लिहून ठेवायचा पण नंतर पब्लिशच करायचा नाही आणि नंतर नंतर त्याला जादूटोणा वगैरे मध्ये एक्सपेरिमेंट करायची सवय लागली होती. अशा टाईपच्या एकदम इंटरेस्टिंग गोष्टी यामध्ये आहेत वेगवेगळ्या सायंटिस्ट बद्दलच्या. हे पुस्तक सुद्धा तुम्ही नक्की वाचाल जर खास करून तुम्ही विद्यार्थी असाल, कारण या सायंटिस्टचा परिचय आपल्याला पुस्तकामधून येत असतो. जर का त्यांच्याबद्दल एक विशेष माहिती आपल्याला मिळाली तर त्या विषयामध्ये खूप जास्त आपला इंटरेस्ट जो आहे तो डेव्हलप होतो.
पुढचं पुस्तक आहे पृथ्वीवर माणूस उपराच. ह्या पुस्तकाचं लेखन जे आहे ते डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी यांनी केलंय. मी जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा माझे जे दोन बेस्ट फ्रेंड्स होते त्यांच्या चर्चेचा हा विषय असायचा आणि त्यामुळे नाईलाजाने मला हे पुस्तक वाचावं लागलं आणि मला त्या चर्चेमध्ये सहभागी होता आलं. या पुस्तकामध्ये एलियन्स बद्दल, त्याशिवाय वेगवेगळ्या थिअरीज बद्दल आपल्याला माहिती मिळते. इजिप्तचे पिरामिड कशा टाईपचे बांधले गेले असतील वगैरे वगैरे. जगातल्या अशा काही गोष्टी की ज्या पोटेन्शियली इम्पॉसिबल वाटतात ह्युमन्ससाठी, अशा टाईपच्या सगळ्या गोष्टींचं विवरण या पुस्तकामध्ये दिलंय. छोटंसं पुस्तक आहे, इंटरेस्टिंग आहे, नक्की एकदा ट्राय करा, पृथ्वीवर माणूस उपराच. आता काही गंभीर विषयाचे पुस्तक सुद्धा आहेत. विषय गंभीर असला म्हणून तो सोडून द्यायचा नसतो, त्या विषयाच्या खोलात जायचं असतं, त्याचा नेमका तटस्थपणे अभ्यास करायचा असतो आणि त्यातून जे शास्त्रशुद्ध सत्य बाहेर येईल ते सत्य सुद्धा अतिशय धीराने स्वीकारायचं असतं. ही गोष्ट सगळ्यात प्रभावीपणे शिकवणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंबेडकरांचं भारत अथवा पाकिस्तानची फाळणी हे पुस्तक एक I opener आहे, खास करून त्या लोकांसाठी जे धडधडीत सत्य डोळ्यासमोर दिसत असताना सुद्धा त्याला इग्नोर करायचा प्रयत्न करतात. हिंदू आणि मुस्लिम्स यांच्या एकत्रीकरणामध्ये नेमके फंडामेंटली काय प्रॉब्लेम्स आहेत, इस्लामची धार्मिक शिकवण ही हिंदूंना त्यांच्यामध्ये एकत्रित होण्यापासून, मिसळण्यापासून कुठे अडवली जाऊ शकते, या सगळ्या गोष्टी अतिशय तटस्थपणे आणि निर्भीडपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडल्यात. हे पुस्तक आपण एकदा तरी नक्कीच वाचलं पाहिजे. पुढचं पुस्तक आहे मित्रांनो, किल्ला कसा पाहावा. अनेकदा आपण वेगवेगळ्या किल्ल्यांना भेटी देत असतो आणि तेव्हा आपल्याला कळतच नाही नेमकं बघायचं काय. कित्येक वेळा त्या किल्ल्यांवर गाईड उपलब्ध असतो नसतो, मग तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही की काय बघावं नेमकं. तर किल्ला पाहण्याची एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे आणि ती पद्धत या पुस्तकामधून लेखकांनी मांडली आहे. हे पुस्तक आहे किल्ला कसा पाहावा. या पुस्तकाचे लेखक आहेत महेश तेंडुलकर. ज्या प्रकारे मी आंबेडकरांचं नाव घेऊन तुम्हाला कदाचित अनएक्सपेक्टेड अशा प्रकारचं विषयातलं पुस्तक सांगितलं, त्याच प्रकारे तुम्ही न ऐकलेल्या गोष्टी सावरकरांनी सुद्धा लिहून ठेवल्यात. सावरकरांनी जातीभेदावर कडाडून टीका केली होती, त्यांचं सामाजिक कार्य काय होतं याची खूप लोकांना जाणीवच नसते. ती जाणीव व्हावी आणि सावरकरांचे जातीविषयक विचार जगाला कळावे यासाठी सावरकरांचं हे पुस्तक नक्की वाचा, ज्याचं नाव आहे जाती भेदोच्छेदक निबंध, जातीभेदाचा उच्छेद करणारे निबंध, अशा टाईपची या पुस्तकाची मांडणी आहे. आणि यामध्ये त्यांनी अतिशय विस्ताराने समजावून सांगितलंय की जाती व्यवस्थेचा भारतीय समाजाला कसा नुकसान झाला आणि ती कशा प्रकारे अबॉलिश करता येईल, त्याचे काय परिणाम होतील, या सगळ्याची एक सविस्तर चर्चा या पुस्तकामधून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केली आहे. सावरकर म्हणलं की विषय येतो त्यांच्या हिंदुत्वाचा, त्यांनी मागितलेल्या तथाकथित माफीनाम्यांचा किंवा मर्सी पेटिशन्सचा. तर त्या मर्सी पेटिशन्सचं नेमकं सत्य काय आहे, त्या मर्सी पेटिशन्स मागची भूमिका काय होती, सावरकर एकटेच आहेत का ज्यांनी हे मर्सी पेटिशन्स पाठवलेत, या सगळ्या विषयांचा अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणारं जे पुस्तक आहे ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांची तथाकथित क्षमापत्रे, आक्षेप आणि वास्तव. हे पुस्तक सुद्धा अक्षय जोग यांनी लिहिले. ज्या लोकांना असं वाटतं खरंच की सावरकर, प्रश्नार्थक बरं का, ज्या लोकांना खरंच जाणून घ्यायची इच्छा आहे की सावरकरांच्या त्या मर्सी पेटिशन्स मागची भूमिका काय होती, सत्य ज्यांना जाणून घ्यायचे त्यांनी हे पुस्तक वाचावं. ज्यांना प्रोपोगंडा करत राहायचं आहे, अर्धवट ज्ञानावर उड्या मारत राहायच्या, त्यांनी त्यांचं काम कंटिन्यू ठेवावं. दुसरा विषय सावरकरांच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने येतो की हिंदुत्व.
सध्या खूप जास्त ब्लफ सुरू आहे की हिंदुत्व म्हणजे एक प्रकारची धार्मिक कट्टरतावादी विचारधारा आहे किंवा हिंदू राष्ट्र म्हणजे काहीतरी एक फक्त रिलिजियस फॅनॅटिक स्टेट आहे. या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. हिंदू हा शब्द उच्चारायला सुद्धा एका काळामध्ये टॅबू करून ठेवण्यात आला होता. हा शब्द उच्चारण म्हणजे काहीतरी फार भयंकर काम करतोय अशा टाईपचं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. पण वास्तविक पाहता सावरकरांचं हिंदुत्व हे प्युअरली जिओग्राफिकल आणि नॅशनलिस्टिक प्रकारचं आहे. ही गोष्ट तुम्हाला डाव्या लोकांचे आर्टिकल्स, न्यूजपेपर्स, युट्यूब व्हिडिओज पाहून कळणार नाही. स्वतः सावरकर हिंदुत्वाबद्दल काय लिहित आहेत ते तुम्ही या पुस्तकातून वाचू शकता. या पुस्तकाचं नावच आहे हिंदुत्व आणि लेखक आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर. हिंदुत्वाचा जेव्हा विषय येतो तेव्हा अनेक वेळा हे दाखवलं जातं की मुस्लिम समाजाचाच फंडामेंटली प्रॉब्लेम आहे हिंदुत्ववादी लोकांना. तो प्रॉब्लेम नेमका कोणत्या गोष्टींचा आहे, कोणत्या गोष्टींचा नाही आहे, त्यामागचे शास्त्रीय कारण काय आहेत, याला शास्त्रीय आधार काय आहे, धार्मिक आधार काय आहे, हे आपल्याला माहित नसतं. पण असे एक बुद्धिवादी आमच्या मराठवाड्याच्या नांदेडमध्ये आहेत ज्यांचं नाव आहे शेषराव मोरे. यांनी अनेक वर्ष इस्लामचा अगदी शास्त्रशुद्ध अभ्यास करून वेगवेगळ्या मौलानांशी कन्सल्ट करून इस्लामच्या मूळ अंतरंगाचं स्वरूप आपल्यासमोर उलगडून दाखवले. आधी युट्यूबवर त्यांचं व्याख्यान ऐका आणि तुम्हाला हा विषय खरंच इंटरेस्टिंग वाटला तर हे थोडंसं जाड पुस्तक आहे पण नक्की वाचा. या पुस्तकाचं नाव आहे मुस्लिम मनाचा शोध. यामध्ये प्रोफेट मुहम्मद, त्यांचं आयुष्य, हदीसमधून इस्लामचं इंटरप्रिटेशन कसं करत गेलं, या सगळ्या गोष्टी शेषराव मोरेंनी खूप व्यवस्थित पद्धतीने सांगितल्या आहेत. आणि आपण कोणत्या तरी गोष्टीचा अभ्यास करतो याचा अर्थ आपण त्या गोष्टीचा द्वेष करतो असा होत नसतो. आपल्याला सगळ्या गोष्टींची जर का इन डेप्थ आणि ऍक्च्युअल मूळ माहिती हवी असेल तर आपलं मत जास्त प्रगल्भरित्या आपण बनवू शकतो. आणि त्यासाठी इस्लामचा अभ्यास करणं प्रत्येक हिंदूसाठी, प्रत्येक हिंदुत्ववाद्यासाठी आणि प्रत्येक सेक्युलरासाठी सुद्धा फार गरजेचं आहे. यासाठी आपल्याला मुस्लिम मनाचा शोध हे पुस्तक फार उपयोगी ठरू शकतं. पुढचं आणि शेवटचं पुस्तक आहे हिंदू राष्ट्रातील हिंदू. हे पुस्तक इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध आहे. प्रसिद्ध JNUचे प्रोफेसर आनंद रंगनाथन हे या पुस्तकाचे लेखक आहेत. अनेकदा आपल्या समोर एक प्रकारचं ह्युमरसली हे सांगितलं जातं की हिंदू तर 80% आहेत, त्यांना भारतामध्ये काय धोका आहे, उगाचच काहीतरी हवा करून ठेवलाय आणि हिंदू बहुसंख्य असल्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम्सच नाही आहेत. पण ह्या गोष्टीमध्ये खरंच तथ्य आहे का? यात काही बारकावे आहेत का? वेगवेगळे कायदे, त्यातले वेगवेगळ्या समाजांना जे फायदे होत आहेत त्यापासून हिंदू समाज कसा वंचित राहतोय, त्याशिवाय 80% मेजॉरिटी हे एकदा स्टिकर हिंदूंवर लावून टाकलं की मग ज्या ज्या क्षेत्रांमध्ये हिंदू मुळात मायनॉरिटी आहेत, जसं की जम्मू काश्मीर, अरुणाचल प्रदेश किंवा नॉर्थ ईस्टचे अनेक राज्य, त्याशिवाय वेगवेगळे जिल्हे असे असतात ज्यामध्ये हिंदूंची खूप कमी संख्या असते, तिथे त्यांना काय फेस करावं लागतं. यासाठी हिंदू राष्ट्रातील हिंदू हे काहीसं वेगळ्या टाईपचं नाव या पुस्तकाला दिलंय. तुम्ही या नावावर जाऊ नका, ह्याच्यामध्ये हिंदू राष्ट्राचा काही संबंध नाहीये. हे एक मेटाफर वापरले किंवा हे एक प्रकारचं व्यंग वापरले की बघा एकीकडे तुम्ही म्हणता हे हिंदू राष्ट्र आहे आणि दुसरीकडे हिंदूंवर सिस्टमॅटिक पद्धतीने कशा प्रकारचा अत्याचार सुरू आहे की नाहीये ते तुम्हीच ठरवा. पण त्यासाठी आधी हे पुस्तक मात्र नक्की वाचा.